वासिंद येथे जिजाऊ संघटनेच्या वतीने मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर. शहापूर तालुक्यातील जय दुर्गा माता मित्रमंडळ वासिंद व जिजाऊ संघटना महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे साहेब यांच्या माध्यमातून आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सुमारे एकशे पासष्टहून अधिक रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. शिबिराच्या माध्यमातून अठरा रुग्णांना पुढील तपासणीसाठी संस्थेच्या वतीने झडपोली येथे घेऊन जाणार आहेत, तर बेचाळीस रुग्णांना चष्मे वाटप करण्यात आले. मोफत शिबिरात वासिंद परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी जिजाऊ संस्थेचे शहापूर तालुका प्रमुख सुदर्शन पाटील, विभागीय अध्यक्ष अमोल गोरले, सुमित बागुल यांनी उपस्थिती लावली, तर मंडळाचे अध्यक्ष श्री भरत सातवी व जय दुर्गामाता मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.